नमस्कार, आज आपण बनवूया मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे फक्त आणि फक्त 2 चमचे तुपामध्ये केलेले रवा लाडू. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू होतात, वेळ लागत नाही, झटपट होणारा हा पदार्थ आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. 1 वाटी दूध घेतलं, 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी बारीक रवा घेतलाय, ड्रायफ्रूट्स घेतलेत आवडीनुसार, काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. 4 चमचे इथं आपण गावरान तूप घेतलेलं आहे, 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आणि एवढ्या साहित्यामध्ये आज आपण रवा लाडू बनवत आहोत. अप्रतिम चवीचे हे लाडू होतात. आता गौरी गणपती आहेत आणि गौरी गणपतीच्या फराळासाठी किंवा नैवेद्यासाठी आपण इथं लाडू बनवतोय. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारा पदार्थ आहे. चला तर वेळ न घालवता कृती पाहूया. एका बाउलमध्ये आपण 1 कप रवा घेतलेला आहे. हा रवा होईल तेवढा बारीक घ्या. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला लावून घ्या. 1 कप रवा आणि 1 वाटी आपण दूध घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने तुम्ही रवा घेता त्याच वाटीने तुम्ही दूधही मोजून घ्या. बरोबर समप्रमाणात घेतल्यानंतर हे लाडू चवीला छान होतात आणि फसत नाहीत, आपले लाडू व्यवस्थित होतात. तर आता हा जो दुधामध्ये हे लाडू हा रवा आपल्याला एक 10 मिनिटासाठी भिजत घालायचा आहे. 10 मिनिट रवा भिजतोय तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. 2 चमचे तुपावरती हे ड्रायफ्रूट्स मी तळून घेते. पाहू शकत असाल छान खरपूस हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आणि दूध जे आपण घेतो ते दूध रूम टेम्परेचरचं दूध घ्या. गरम दुधामध्ये रवा भिजवू नका, दूध थंड असावं आणि थंड दुधामध्ये हा रवा भिजवून घ्या. रूम टेम्परेचरचं दूध घ्या आपल्या. मनुकेही आपण भाजून घेऊया याच्यामध्ये. काजू बदाम भाजत आले की मग नंतर सगळ्यात शेवट मनुके घ्यायचे आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेत आपले. 10 मिनिट झालेले आहेत. रवाही छान आपला फुलून आलेला आहे आणि एवढ्या रव्यामध्ये कमीत कमी अर्धा किलोपर्यंत आपले लाडू तयार होतात. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे. ज्या पॅनमध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले त्याच पॅनवरती मी हे दामटे आता आपण थापून घेऊया. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाणी घेऊन हे दामटे आपल्याला तव्यावरती थापून घ्यायचे. पाहू शकत असाल ह्या पॅनमध्ये आपण हे दामटे थापून घेतोय. मी उरलेलं तूप सगळं काढून घेतलं आणि थोडंसं तूप पॅनमध्ये ठेवून एक चमचाभर तूप पॅनमध्ये ठेवलं मी आणि त्याच्यावरती हे दामटे मी भाजून घेते. पाहू शकत असाल खाली मी पॅन गॅसवरून खाली उतरून घेतलेला आहे. पॅन थंड आहे आणि थंड पॅनवरती मी हे दामटे थापून घेतलेले आहेत. आणि आता हा पॅन आपण गॅसवरती ठेवूया. एकदम मंद गॅसवरती हे दामटे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. पहा झटपट होणारा हा पदार्थ आहे.
गॅस एकदम मंद ठेवला आहे मी आणि अगदी एकदम 1 चमचा तुपावरती दामटा हा भाजून घेते मी. एका साईडने 5 मिनिट भाजायचा आणि दुसऱ्या साईडने 5 मिनिट भाजायचा. दामट्याचा कलर जास्ती बदलून देऊ नका, कारण मग लाडूचा कलरही बदलतो आणि दिसायला लाडू व्यवस्थित दिसत नाहीत. मंद गॅसवरती हे दामटे 5-5 मिनिट दोन्ही बाजूने अगदी 2-2 3-3 मिनिटासाठी दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटामध्ये दामटे आपले भाजून होतात. आता अशाच प्रकारे मी दुसरा दामटाही भाजून घेते. चमच्याने मी ह्या दामट्याला होल केलेले आहेत आणि छान असे होल करून दोन्ही बाजूने व्यवस्थित हे दामटे भाजायचे आहेत आपल्याला. पहा, एवढ्या मिश्रणामध्ये माझे 3 दामटे झालेले आहेत आणि हे आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. छोटे छोटे तुकडे आपल्याला मिक्सरमध्ये याचे काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरम गरम दामटे मिक्सरला बारीक करू नका, नाही तर मग त्याचा फार चिखलासारखा गोळा होतो. म्हणून थंड करायचे आणि मग हे मिक्सरला लावून घ्यायचे. आणि अशा प्रकारे या दामट्यांचा आपल्याला छान रवाळ दाणेदार हा रवा मिळालेला आहे, पाहू शकत असाल. आणि याच्यापासून आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. फार सुंदर हे मिक्सर झालेलं आहे. रवा आणि दूध याचं हे मिक्सर आहे. हे पहा, छान रवाळ असं झालेलं आहे. आणि दामटे आपण भाजून घेतल्यामुळे इथे रवा कच्चा राहायचा काही प्रश्न येत नाही. तर हे पहा, आता हे सगळं मी मिक्स केलं आहे. याच्यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले ते घेऊया. फक्त 2 चमचे तुपावरती मी हा पदार्थ बनवत आहे, पाहू शकत असाल. ड्रायफ्रूट्स तळण्यापुरते आपल्याला 1 चमचाभर तूप इथं लागलेलं आहे. 1 चमचा वेलची पावडर घ्यायची आपल्याला. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हॅनिला इसेन्सचा सुद्धा वापर करू शकता. फार सुंदर लाडू होतात हे व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतर, चवीला फार छान लागतात. पण मी इथं वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडर, जायफळ पावडरने ह्याला स्वाद फार छान येतो या लाडूला. आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. आणि अगदी 1 वाटी रव्यामध्ये तुम्ही कमीत कमी अर्धा किलोपेक्षाही जास्ती लाडू इथं बनवू शकता. सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि जी 1 वाटी आपण साखर घेतली होती ती साखर मिक्सरला मी लावून घेतली आणि त्याची पिठी साखर केली. थोडी थोडी करत आपण ही साखर आता या मिक्सरमध्ये मिक्स करूया. साखरेची लाडूची गोडी तुम्हाला किती हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं साखरेचं प्रमाण ठेवू शकता. पण 1 वाटी रवा असेल तर 1 वाटी साखर इथं पुष्कळ होते. त्याच्यापेक्षा कमी साखर, त्याच्यापेक्षा जास्ती साखर वापरली तरी फार गोड लाडू होतात. कमी साखर वापरली तर लाडू गोडीला कमी होतात. म्हणून जेवढा तुमचा रवा आहे तेवढीच तुम्ही साखरही घ्या.
थोडी थोडी साखर घेते मी, पाहू शकत असाल. आणि छान असं आता हे मिक्स करायचं आहे आपल्याला. एकदम गरम मिक्सचरमध्ये ही साखर मिक्स करू नका, मिक्सचर कोमट होऊ द्या. आपलं लाडूचं मिक्सचर कोमट झाल्यानंतरच आपल्याला साखर घ्यायची. हे पहा, आता हे 4 चमचे मी तूप घेतलं होतं, जसंच्या तसं तूप आहे, फक्त 1 चमचाभर आपण ड्रायफ्रूटसाठी तूप वापरलं. आणि इथं आता हे 2 चमचे तूप मी वरून घेत आहे. अगदी गावरान तूप घ्या, तुपाचा स्मेल फार छान येतो लाडूला आपल्या आणि लाडू चवीलाही छान होतात. 2 चमचे मी तूप घेतलं आणि हे सगळं आता मिक्स करूया. हे पहा, सुंदर अप्रतिम चवीचे हे लाडू होतात आणि झटपट होणारे आहेत. अगदी गौरी गणपतीसाठी फराळ म्हणून आपण अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू बनवू शकतो. पहा तुम्ही, लाडू किती छान येतोय आपला. हा पहा, आणि जसं जसं हे मिक्सचर थंड होईल तसं तसं घट्ट होत जातं. आता सध्या कोमट असल्यामुळे मी लाडू थोडासा गोल गरगरीत येत नाहीये, पण छान येतोय. हा पहा, अगदी मस्त झालेला आहे लाडू आपला, सुंदर. आणि अशाच प्रकारे आपण आता सगळे लाडू करून घेऊया. मिक्सचर थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आणि थंड झालं की लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी एवढ्या मिश्रणामध्ये आपले 15 ते 16 लाडू झालेले आहेत मीडियम साईजचे. पहा तुम्ही. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर हे अर्धा किलोपेक्षाही जास्ती लाडू आहेत. हा पहा, आता सगळे लाडू आपण बांधून घेऊया. मिश्रण जसं जसं थंड होईल तसे तसं हे कडक होत जातं. गरम असताना थोडंसं तुम्हाला मऊसर लागेल, काही टेन्शन घेऊ नका. थंड झाल्यानंतर हे घट्ट होत जातं. हे पहा, अगदी 2 ते 3 दिवस हे लाडू वरती छान टिकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर 8 ते 10 दिवस लाडू छान टिकतात हे. आणि जेवढं तुम्हाला हवं आहे, आता मी 1 वाटीचं प्रमाण घेतलं आहे, पण तुम्हाला जेवढं हवं तेवढ्या प्रमाणात तुम्ही हे लाडू बनवू शकता. एक लाडू फोडून दाखवते मी तुम्हाला. फार सुंदर, अगदी मऊ, तोंडात टाकताच विरघळणारा लाडू तयार झाला आहे आपला. आणि अशा प्रकारे गणेशोत्सवात तुम्ही या फराळाचा स्वाद घेऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच झटपट रेसिपीमध्ये. धन्यवाद मंडळी.